साहेब जिजाऊ आहेत आणि मासाहेब सांगतात, राजा दिसतो का तो कोठाना? हो मासाहेब दिसतो ना. राजा त्या कोंढाण्यावर फडकणार ते दुश्मनांचं निशाण दिसतं का? हो मासाहेब दिसतं ना. राजा तेच आमच्या डोळ्याला जखमा करून जात आहे. आज्ञा असावी मासाहेब, राज राज राजा उतरवा ते दुश्मनांचं निशाण आणि पुन्हा एकदा फडकू दे या स्वराज्याचं निशाण या महाराष्ट्रावर. सह्याद्रीच्या दरी दरी खोऱ्यातून अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारा आणि महाराष्ट्रावर हा स्वराज्याचा झेंडा फडकवणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे भोसले. जबरदस्त कार्य केलं महाराजांनी आणि महाराष्ट्र उभा केला. युगायुगातून युग प्रवर्तक सज्जन हो, युगायुगातून माणसं जन्माला येतात, अनेक युगातून. जसे माऊली ज्ञानोबाराय बावीस वर्ष समाधीला गेले, पण माऊली ज्ञानोबाराय सगळ्यांच्या स्मरणात राहिले. ऐका ऐका, जगद्गुरु तुकोबारायांनी बेचाळीस वर्षाचा परमार्थ केला, पण जगाचा मालक तुकोबारायांना घ्यायला आला. संत भगवान बाबा असतील, संत वामन भाऊ असतील, माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय मोठी क्रांती करणारे संत म्हणजे संत भगवान बाबा आणि वामन भाऊ यांनी फार मोठी क्रांती केली समाजात. आणि मग प्रचंड.